nanded जिल्ह्यातील hadgaon शहरात अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेण्याच्या घटनेने खळबळ उडाली आहे. या प्रकरणात पोलिसांनी अद्याप मुख्य आरोपीला अटक केली नसल्याने bajrang dal व विश्व हिंदू परिषद आक्रमक झाले आहेत. त्यांनी hadgaon police ठाण्यावर मोर्चा काढत निषेध व्यक्त केला. या घटनेला एक महिना उलटूनही police तपासात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. बजरंग दलाच्या म्हणण्यानुसार पोलिसांनी योग्य कलम लावले नाहीत आणि एकच आरोपी अटकेत असून तो देखील मोकाट फिरत आहे. त्यामुळे police निरीक्षकांवर निष्काळजीपणाचा आरोप करत त्यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. जर लवकरात लवकर आरोपीला अटक केली नाही आणि योग्य कारवाई झाली नाही तर जिल्हाभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा बजरंग दलाने दिला आहे. police व जनता यांच्यातील समन्वयाचा अभाव, पोलिसांची अपुरी संख्या आणि प्रशासनाचे दुर्लक्ष हेही या परिस्थितीचे कारण असल्याचे बजरंग दलाच्या नेत्यांनी स्पष्ट केले आहे.
सगळे समाधानी आहेत का? पाच दिवसामध्ये जे जो आरोपी आहे, आपण ज्याच्यासाठी आलो होतो, ज्या आरोपीसाठी, त्याला एक पाच ते दहा दिवसामध्ये आणून अटक करतो म्हणतायत साहेब.
देश का बल, देश का बल, bajrang dal. सियावर रामचंद्र की, लक्ष्मण मैया की, सीता मैया की, पवन सुत हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की.
गेल्या एक महिन्यापूर्वी लव जिहाद प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला होता. एका अधिकाऱ्याकडे तपास दिला होता आणि संबंधित अधिकाऱ्यांनी एक आरोपी पकडला आणि एक आरोपी फरार आहे त्याच्यामधला. एक महिन्यापासून आम्ही बऱ्याचदा येऊन सांगतोय, आरोपी शहराच्या आसपास फिरतोय, आतापर्यंत त्या आरोपीला यांनी अटक केलं नाही. आणि आज आम्ही दोन तीन दिवसापूर्वी पण समज दिली आणि काल तहसीलदारांना निवेदन दिलं की आम्ही मोठ्या संख्येने police स्टेशनवर आंदोलन करू की जो आरोपी आहे एकदा एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेऊन तिच्यावर अत्याचार केलेत. पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, एवढा गंभीर गुन्हा दाखल असून सुद्धा आरोपी आज मोकाट फिरतोय. या संदर्भामध्ये आम्ही आज मोठ्या संख्येने हिंदू संघटना बजरंग दलाच्या वतीनं police स्टेशनमध्ये आंदोलन केलंय. तर आम्हाला संबंधित अधिकारी police स्टेशनचे police निरीक्षक साहेब आणि येत्या पाच दिवसामध्ये आरोपीला बेड्या ठोकून आम्ही अटक करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि टाइम दिलाय पाच दिवसाचा. पाच दिवसामध्ये जर आरोपीला यांनी अटक नाही केलं संबंधित आरोपीला, तर आम्ही पुढचं पाऊल कशा पूर्ण जिल्हाभर याचं आंदोलन छेडू आणि संबंधित अधिकाऱ्याची, ज्या अधिकाऱ्याच्या निदर्शनामध्ये तपास चालू होता त्या अधिकाऱ्याने निष्काळजीपणाने हे सर्व परिस्थिती व्यवस्थित हाताळली नाही, त्यामुळं आमचा त्या अधिकाऱ्यावरही आक्षेप आहे आणि संबंधित अधिकाऱ्याला डिसमिस करण्यात यावं ही आम्ही प्रशासनाकडे विनंती केलेली आहे.
सियावर राम.